हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजवा, गुजरातीत समजवा, मारवाडीत समजवा, त्याला कुठली भाषा येते समजवा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय, तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर 4000 येतील.
थांब थांब तू थांब.
मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकटमध्ये सांगतोय, जगदुशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
इधर तो ऐसा कोई यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ. मैं उधर की बात कर रहा हूँ.
हाँ, इधर कोई कभी बोला क्या?
और
हम लोग तो साथ में बैठते
उसने एक जो वर्ड यूज किया है ना, तुम मराठी लोग गंदे लोग है, तो गंदे है ना तो महाराष्ट्र भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो? काय के लिए आए इधर हो? उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा. देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
मिलके ही रह रहा है सर.
हाँ.
ये सोसाइटी में.
मुंबईत पुन्हा एकदा मराठी माणसावर अन्याय झाल्याचा प्रकार समोर आलाय. घाटकोपर परिसरातील एका रहिवासी सोसायटीत मांसाहार करतात म्हणून मराठी कुटुंबाला अवमानकारक वागणूक देण्यात आली. मनसेचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष राजा पार्टेंनी ही बाब समोर आणली. त्यांनी सोसायटीत घुसून संताप व्यक्त केला. याचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर पोस्ट झालाय. या पूर्ण सोसायटीत 4 मराठी कुटुंब तर इतर गुजराती आणि मारवाडी कुटुंब राहतात.
तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय, तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर 4000 येतील.
थांब थांब तू थांब.
मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. उसने एक जो वर्ड यूज किया है ना, तुम मराठी लोग गंदे लोग है, तो गंदे है ना तो महाराष्ट्र भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो? काय के लिए आए इधर हो? उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा.
दरम्यान घाटकोपरच्या या श्री संभव दर्शन इमारतीत आज पुन्हा मनसे पदाधिकाऱ्यांनी जाऊन जाब विचारला. तक्रारदार आणि ज्या गुजराती कुटुंबावर आरोप केले त्यांच्याशी मनसे अधिकारी बोलत असताना तिथं मनसे कार्यकर्ते पोहोचले आणि पुन्हा वादावादी झाले. घाटकोपरमध्ये मराठी कुटुंबाला अपमानकारक वागणूक दिल्याचा आरोप मनसेने केला.
तुला गुजरात्यांच्या <laughs> सोडायचे का?
नाही,
तुला मराठी नाही, रात्री मराठी आहे ना म्हणून तुला सोडलाय.
नाही,
हा? तू काय बाजू घेतोय रे? काय चाललं ना इकडे काय? तुझ्या सोसायटीत जर फंक्शन होतं, तुझ्या सोसायटीत फंक्शन होतं तर अख्खी बिल्डिंग उतरते ना सोसायटीचं फंक्शन. मग गुजराती सोडून मराठी लोकांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, हा का प्रकार? आणि तू काय बोलतोय, भेदभाव होत नाही ते, म्हणून तू त्यांच्यापाठी लाचार बनून फिरतो. पण सगळेच मराठी तुझ्यासारखे नाही आहेत, काही मराठी आहेत ना ते आवाज उचलणार आहेत, त्यातले ते शहाणपणा करतो. रात्री सूट दिली तर काय शाणा मला झाला का? आणि काय व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू पण आहे ना, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तू आहे ना, हा?
त्याला का नाही बोलला?
याला विचारा, जो पोल घेतलाय त्या मराठी कुटुंबाच्या विरोधात, याला विचारा तिथे काय नाही विरोध केला. तुला गुजरात्यांच्या
हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटीच्या ना, कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत हे आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
माझ्याबरोबर राम रिंगे आणि त्यांचं कुटुंब आहे. रामजी, काय सांगाल, नेमका काय वाद होतोय गुजराती इथले ज्या फॅमिली आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय त्रास दिला जातोय, काय सांगाल?
एक महिन्यापूर्वी सोसायटीचं इलेक्शन झालं. एक महिन्यापूर्वी सोसायटीचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये मी फॉर्म भरला होता, तर माझी तिथे हार झाली. तर हे गुजराती लोक काय म्हणतात, तुम मराठी लोग जीत के आता है, तुम्हारी कोई हैसियत नहीं, काय को खड़ा रहता है तुम लोग, तुम लोग नॉनवेज खाते हैं, तुम मच्छी मटन खाते हैं, तुम डॉगी पालते हैं, तुम गंदे लोग हैं. तो मला हम गंदे हैं तो तुम महाराष्ट्र में आके क्यों रहते हैं? और मला माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास खूप देतात. काही विचारायला गेलो, कुठला पेपरवर मागा गेलो, तिकडे पेपरवर्क नाही, इग्नोर करतात. माझ्या अगेन्स्ट ग्रुप बनवला आहे, मेजॉरिटी बनवली.
आता काल नेमका काय वाद झाला, काय झाला?
काल वाद झाला की सोसायटीचं हे दिलं होतं मला त्यांनी पावर कन्वर्ट डीडचं, हे मला त्यांनी सोसायटीने लेटर दिलं मला की हे कन्वर्ट डीडचं तुम्ही बनवून द्या. तर मी लॉयर साहेबांना आणलं, घेऊन आलो, सोसायटी बरोबर मिटिंग केली, मिटिंग झाली. सेकंड मिटिंगला बोलले की लॉयरना बोलवा. काल बोलतात की तुम करने वाला कौन है, तुम भी सब ये नहीं करने का, हम देखेंगे, गुजराती देखेंगे, तुम मराठी कौन लगता है, कौन करने वाला, बोल तुमने पावर क्यों लिख के दिया मुझे.
काल रामरिंगेने जेव्हा मला फोन केला की आम्हाला इकडे त्रास दिला जातोय, मच्छी मटण बनवायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जसं एक जास्त मेजॉरिटी एका साईडला करून आहे ना एकटे पाडायचं, 2-3 कुटुंब आहेत त्यांना कुठल्या फंक्शनमध्ये इन्व्हॉल्व नाही करायचं, आणि शिव्या दिल्या ना त्यांनी.
अशा प्रकारची तक्रार आता अमित शहांकडे करणार अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊतांनी दिली आहे. तर मनसैनिक त्यांच्याच भाषेत उत्तर देतील असं मनसे नेते संदीप देशपांडे म्हणाले. असे प्रकार करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवी अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे.
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार SNC पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी आणि घाटकोपरला जाऊन घाटकोपर हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांनाही कळवू, कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजपबरोबरच्या सगळ्या पक्षांचं मूकसमर्थन आहे.
समाजामध्ये असे विचित्र पद्धतीचे काही लोक असतात, ते असे स्टेटमेंट करतात, परंतु महाराष्ट्रामध्ये असं एखादी घटना जर सोडली तर कुणाचाही वाद आपसामध्ये नाही आहे. सर्वजण मिळून मिसळून राहतात आणि जो असा नालायकपणा करतो त्याला कायदेशीर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
आमचे काल मी जो काही व्हिडिओ बघितला, मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.